ख्रिसमस सुरू झाला की सगळीकडे केकचा सुगंध यायला लागतो. तर आज आपण असंच ख्रिसमस विशेष म्हणजेच नाताळ विशेष मस्त असा फ्रूट केक बघणार आहोत. खूप मस्त लागतो, खूप छान टेस्टी बनतो, अगदी बाहेरच्यासारखा बनतो. तर हा केक तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. ख्रिसमस आता जवळ आलेला आहे आणि ख्रिसमस जवळ आला की सगळीकडे केकचे सुगंध यायला लागतात. तर आज आपण अगदी असंच ख्रिसमस विशेष म्हणजेच नाताळ विशेष मस्त अशी केकची रेसिपी बघणार आहोत. ती आहे फ्रूट केक. मी जो इथे फ्रूट केक दाखवलाय अगदी बाहेरच्या सारखा बनतो. आपल्या चॅनलवरती प्लम केक याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही खरंच शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
आपण फ्रूट केक बनवायला सुरुवात करूया.
तर त्यासाठी इथे मी घेतलंय 1.5 कप मैदा, म्हणजेच साधारणतः 225 ग्रॅम मी इथे मैदा घेतलेला आहे. इथे आपण सर्व माप हे मेजरिंग कप्सने घेतलेलं आहे, तर त्याचं ग्रॅममध्ये मी इथे तुम्हाला पूर्णपणे हे वजन सांगते, म्हणजे तुमचासुद्धा केक हा व्यवस्थित होईल. आता आपल्याला हा जो मैदा आहे हा चाळून घ्यायचा आहे. कधीही केक बनवताना प्रथम मैदा हा कायम चाळून घ्यायचा, म्हणजे काय होतं त्याच्यामध्ये एक हवा तयार होते आणि केक हा आपला छान असा स्पॉन्जी होतो. तर आपण आता मैदा हा चाळून घेऊया. तर यासाठी इथे मी एक भांडं घेतलंय, इथे एक गाळणं घेतलंय, यावरती आपण हा मैदा जो आहे हा चाळून घेणार आहोत. मैदा चाळताना यामध्ये जी एक हवा निर्माण होते त्यामुळे आपला केक हा मस्त असा मऊसूत होतो आणि छान असा स्पॉन्जी होतो. त्यामुळे मैदा चाळून घेणं हे अगदी महत्त्वाचं आहे. हे बघा, आपला मैदा मस्त चाळून झालाय. आता आपण इथे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि चिमटीवर मीठ हे चाळून घ्यायचंय. तुम्ही मैदाबरोबर चाळलं तरी चालेल. इथे मी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा या कंपनीचा वापरते, तुम्ही कुठल्याही कंपनीचे वापरू शकता. मी इथे कुठली ॲड करत नाहीये, जे मी इथे वापरते तेच मी तुम्हाला इथे दाखवते. तर आता यामध्ये घालायचं आहे 1 1/4 TSP आपल्याला इथे बेकिंग पावडर घालायचे. इथे मी हे असे मेजरिंग स्पून वापरते, तुम्ही साधा चमचा सुद्धा वापरू शकता. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, 1 TSP म्हणजे आपला जो पोहे खायचा लहान चमचा आहे, हे बघा साधारणतः एवढं 1/4 TSP, 1 1/4 TSP आपल्याला बेकिंग पावडर लागणार आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत 1/2 TSP baking soda. कुठलीही गोष्ट घेताना अशी सपाट करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित माप आपलं घेतलं जातं. आणि 1 पिंच मीठ, हे पण आपल्याला चाळून घ्यायचं आहे व्यवस्थित.
तर इथे मी एक बोल घेतलाय. तर आता आपण यामध्ये घेणार आहोत हाफ कप बटर. इथे आपण बटर हे पातळ म्हणजेच वितळवून घेतलेलं आहे. घट्ट बटर घेऊ नका, नाहीतर आपलं मेजर हे चुकू शकतं. तर इथे आपल्याला पातळ करूनच बटर वापरायचं आहे. जर तुम्हाला बटर नको असेल तर तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता.
समजा इथे आपण तेल वापरलं तर फक्त रिफाईंड ऑइलच वापरायचं, नाहीतर मग तेलाचा वास येऊ शकतो.
तर इथे मी हाफ कप म्हणजेच 75 ग्रॅम हे बटर हे पातळ करून घेतलंय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 3/4 कप म्हणजेच 113 ग्रॅम पावडर शुगर. इथे मी साधी साखर ही मिक्सरवरती वाटून म्हणजेच याची पावडर करून घेतलेली आहे. आपल्याला हे व्यवस्थित विस्करच्या मदतीने छान असं विस्क करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बीटर असेल तर बीटरने केलं तरी चालेल, माझ्याकडे बीटर आहे पण मी इथे मुद्दामून तुम्हाला दाखवण्यासाठी विस्करने करते. आपल्याला छान असं लाईट आणि फ्लफी करायचं आहे. आपलं मस्त असं मिश्रण छान असं फ्लफी झालंय आणि रंगसुद्धा छान असा झालाय, अगदी स्मूथ टेक्स्चर झालंय. आता मी इथे एक बाउल घेतलाय. यामध्ये आता आपल्याला घ्यायचंय 1/4 कप म्हणजेच 58 ग्रॅम टुटी फ्रुटी. आता आपल्याला यामध्ये आपण जो चाळून घेतलेला मैदा आहे यातला 2 टेबलस्पून घ्यायचा आहे, यामध्ये टाकायचा आहे. हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे यासाठी करतात की जेव्हा आपण केकमध्ये टुटी फ्रुटी टाकतो तेव्हा त्या काळ्या पडत नाहीत आणि याचा रंग बदलत नाहीत, म्हणजे त्या जळत नाहीत. तर आपलं हे छान असं कोट करून झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. आता आपण हे जे मिश्रण तयार केलं होतं बटर आणि साखरेचं ते घेतलंय. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे हाफ कप म्हणजेच 75 ग्रॅम दही. इथे आपल्याला दही हे रूम टेम्परेचरला पाहिजे, एकदम फ्रीजमधलं दही हे घालू नका, नाहीतर केक हा आपला अजिबात व्यवस्थित फुलणार नाही. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे 1/4 कप म्हणजेच 58 ग्रॅम पायनॅपल क्रश. टुटी फ्रुटी केकमध्ये, ह्या फ्रूट केकमध्ये टुटी फ्रुटी आणि पायनॅपल क्रशचा वापर होतो, पण जर तुम्हाला पायनॅपल क्रश नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण याने चव खूपच मस्त येते. बाहेर जो मिळतो त्यामध्ये पायनॅपलचा क्रश हा वापरला जातो. पायनॅपलचा क्रश नसेल तर तुम्ही पायनॅपल ज्यूससुद्धा इथे 1/4 कप हा वापरू शकता. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत हाफ TSP vanilla essence. तुम्हाला व्हॅनिला इसेन्स नको असेल तर तुम्ही इथे पायनॅपल इसेन्स पण घालू शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित विस्करच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे.
आपलं व्यवस्थित मिक्स करून झालंय. जेव्हा आपण क्रश यामध्ये टाकतो आणि शिवाय आपल्या यामध्ये दही असतं त्यामुळे याचं टेक्स्चर थोडंसं हे वेगळं दिसतं, त्यामुळे अजिबात घाबरून जाऊ नका. असं फाटल्यासारखं टेक्स्चर दिसतं, एखादं दूध फाटल्यावरती कसं दिसतं अगदी तसंच थोडंसं टेक्स्चर दिसतं, पण घाबरण्याचं काहीच कारण नाही. हे परफेक्ट टेक्स्चर आहे. जर तुम्हाला पायनॅपल क्रश नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हे जो मैदा आपण चाळून घेतला होता तो घालायचा आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिक्स करून झालंय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे ही जी कोट केलेली टुटी फ्रुटी आहे ही घालायची आहे. ते साधारणतः 1/4 कप पाणी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं मिश्रण आपलं घट्ट आहे त्यामुळे अजून आपण 1/4 कप हे पाणी घालणार आहोत. आपल्याला अजून 2 टेबलस्पून पाणी घालायचं आहे. तर इथे मी अजून 2 टेबलस्पून हे पाणी घालते. हळूहळूच घाला, एकदम घालू नका, नाही तर पाणी जास्त झालं तर केक नीट होणार नाही. हे बघा, आता आपलं हे व्यवस्थित असं झालेलं आहे. तर आपल्याला अशी ठीक ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी पाहिजे. बघा, परफेक्ट आहे. तर आता आपलं बॅटर इथे रेडी झालेलं आहे. एकीकडे मी भांडं हे छान प्रीहीट करायला ठेवलेलं आहे, म्हणजेच गरम करत ठेवलेलं आहे. इथे मी 7 इंच बाय 3.5 इंचाचा हा केक टीन घेतलेला आहे. असा आयताकृती इथे घेतलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही गोल घेऊ शकता किंवा गोल घेतलात तर 6 इंच डायमीटरचा घ्या, चौकोनी घेतलात तर 6 इंच बाय 6 इंचाचा घ्या. हा मी इथे रेक्टँगल घेतला आहे कारण मी स्लाईसमध्ये करणार आहे. यामध्ये इथे मी घेतला आहे हा इकोबेक पेपर. हा घेतल्यावरती आपल्याला बटर पेपर लावायची गरज लागत नाही किंवा खाली असं ग्रीस करावं लागत नाही. हा बेकिंग शॉपमध्ये कुठेही तुम्हाला पेपर आणि हा जो केक टीन आहे हा मिळू शकतो. तर इथे मी साधारणतः 7 इंच बाय 3.5 इंचाचा हा केक टीन घेतलेला आहे, आयताकृती केक टीन घेतलेला आहे. तर आपण ह्यामध्ये आता केकचं बॅटर टाकूया. तर इथे आपण आता हे जे मिश्रण आहे यामध्ये असं घालून घ्यायचं आहे. हा व्यवस्थित असा स्प्रेड करून घ्यायचा आहे.
टॅप करून घ्यायचं आहे हलक्या हाताने, म्हणजे बॅटर हे आपलं सगळं व्यवस्थित लागलं जातं. यामध्ये आता आपण घालणार आहोत टुटी फ्रुटी. पुन्हा एकदा टॅप करायचं आहे. साधारणतः एवढीशी इंच आपण इथे पाव इंच इथे साधारणतः जागा ठेवले, म्हणजे आपला केक हा छान फुलून वर येईल. तर आता आपलं बॅटर हे रेडी झालंय, हे टीनमध्ये व्यवस्थित भरून झालंय. आपलं भांडं देखील गरम झालंय. तर आता आपण हा भांड्यामध्ये केक हा बेक करायला ठेवूया. हे बघा, इथे मी एक मोठं भांडं असं गरम करत ठेवलेलं होतं, यावरती झाकण ठेवलेलं होतं. आता आपण हे झाकण काढून घेऊया. खाली मी इथे एक स्टँड ठेवलाय, या स्टँडवरती आता मी इथे हा केक ठेवलाय. यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे आणि एक साधारणतः 30 मिनिटं आपल्याला केक हा छान असा बेक करून घ्यायचा आहे. आपण जेव्हा भांडं गरम केलं होतं तर साधारणतः एक 10 मिनिटं आपण हे भांडं इथे गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. माझी कढई जरा लहान होती त्यामुळे वरचं झाकण हे मावत नव्हतं, म्हणून मी इथे मोठं ॲल्युमिनियमचं भांडं घेतलं आहे. तर आता आपण 25 ते 30 मिनिटं हा केक बेक करून घेऊया. जर तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये केक बनवणार असाल तर मायक्रोवेव्ह आधी 180 डिग्री सेल्सिअसला 10 मिनिटं प्रीहीट करून घ्या आणि जेव्हा केक बनवायला ठेवाल तेव्हा 180 डिग्री सेल्सिअसला 25 ते 30 मिनिटं आपल्याला केक हा मायक्रोवेव्हमध्ये किंवा OTGमध्ये बेक करायचा आहे.
केक या भांड्यामध्ये ठेवलेला आहे. आता आपण 25 ते 30 मिनिटांनंतर हा केक आपण बघूया आपला झालाय का. केक बनवताना एक काळजी घ्यायची, झाकण अजिबात मध्ये मध्ये उघडून बघायचं नाही, कारण आपण भांड्यामध्ये बनवतोय, त्यामुळे याची बेकिंगची जी प्रोसेस आहे ही थांबू शकते आणि केक आपला व्यवस्थित फुलणार देखील नाही. त्यामुळे बेकिंग होताना सारखं झाकण हे उघडून बघू नका. तर आता आपण इथे बेक करायला ठेवलेला आहे साधारणतः 25 ते 30 मिनिटं. मंद आचेवर आपल्याला हा बेक करायचा आहे. फुल किंवा मध्यम आच करू नका, नाहीतर केक हा आपला जळू शकतो. आता आपली इथे 30 मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण हे झाकण काढूया. आता आपण हे झाकण काढणार आहोत. हे बघा किती मस्त बेक झालाय. हा मध्ये असा जो क्रॅक गेलाय यामुळे अजिबात घाबरून जाऊ नका. क्रॅक केकला जाणं म्हणजे अगदी चांगलं लक्षण आहे, म्हणजे आपला केक हा परफेक्ट झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त झालाय, एकदम जाळी पण छान पडले. आता आपला केक हा शिजलाय का आता आपण हे चेक करूया. मी एक टूथपिक घेतले, ही याच्यामध्ये सेंटरला घालणार आहे. हे बघा, काढल्यानंतर थोडंसं आपल्याला थोडंसं ओलं दिसतंय, म्हणजे आपला केक हा थोडा अजून व्हायला हवाय. तर आता मी यावरती पुन्हा झाकण ठेवते, 15 ते 20 मिनिटं अजून बेक करून घेते. काय होतं, मायक्रोवेव्हमध्ये किंवा OTGमध्ये केक व्यवस्थित बेक होतो, पण आपण बाहेर बेक करतोय एका भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये तर त्याला थोडासा पाऊण ते 1 तास हा लागू शकतो. यावरती
पुन्हा झाकण ठेवणार आहे. तर आता आपल्याला साधारणतः अजून 15 ते 20 मिनटं बेक करून घ्यायचं आहे. तर आपली 20 मिनटं आता झालेली आहेत. तर आता आपण झाकण काढून बघूया. मस्त आपला केक झालाय, एकदम छान फुललाय. हे इथे मध्ये ब्रेक गेलाय, याचा अर्थ आपला केक छान झालाय. फक्त जेव्हा तुम्ही 25 ते 30 मिनिटं ठेवाल तेव्हा चेक करून झाल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की शिजला नाहीये, जसं आपलं मगाशी झालं होतं त्यानुसार आपण इथे 20 मिनिटं ठेवला होता. फक्त मंद आचेवरच ठेवा, नाहीतर केक हा जळू शकतो. तर इथे मी आता गॅस हा बंद करते. आपला केक हा व्यवस्थित झालाय. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती व्यवस्थित झालाय, व्यवस्थित मस्त असं स्पॉन्जी झालाय. जाळी बघा किती मस्त पडले. आता आपण चेक करूया आपला केक हा व्यवस्थित शिजलाय का. तर आपण इथे मध्ये एकदा पुन्हा घालणार आहोत ही टूथपिक. हे बघा, हे व्यवस्थित क्लीन टूथपिक आले, याचा अर्थ आपला केक व्यवस्थित झालाय, बेक झालाय. मगाशी आपण जेव्हा टूथपिक घातली होती तेव्हा हलकासा ओलसटपणा होता टूथपिकला, पण आता आपली टूथपिक ही व्यवस्थित अशी क्लीन आली, म्हणजे आपला केक हा व्यवस्थित बेक झालाय. तर आता आपण केक जो आहे हा काढून घेऊया. तर आपला केक हा इथे मस्त असा बेक झालेला आहे. आता आपल्याला हा पूर्णपणे थंड करायचा आहे, मगच या इथनं काढायचा आहे. ह्याच्या ज्या कडा आहेत ह्या सोडवून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्याला हा जो केक आहे पूर्णपणे थंड करायचा आहे आणि मगच हा बाहेर काढायचा आहे. गरम असताना तुम्ही काढायला गेलात तर केक हा आपला वाफेमुळे तुटू शकतो. तर आपण इथे पूर्णपणे हा थंड करूया आणि मगच हा बाहेर काढूया. तर आता आपला हा केक जो आहे हा थंड झालेला आहे. आता आपण हा डिशमध्ये काढून घेऊया. तर काढताना हा जो केक आहे हा उलटा ठेवायचा आहे, हलक्या हाताने टॅप करायचा आहे, म्हणजे केक हा अलगद निघून येतो. आपण मगाशीच कडा या मोकळ्या करून ठेवल्या होत्या. आपला केक बघताय किती मस्त झालाय, एकदम सॉफ्ट झालाय. थोडासा माझ्या काढताना माझ्या हातनं जरासा तुटला, पण काही हरकत नाही. केक आपला छान झालाय. आता आपण याच्या स्लाइसेस करून घेऊया. तुम्हाला जशा जाड्या पातळ हव्या तशा तुम्ही स्लाइस करून घ्या. मस्त एकदम झालंय. हे बघा, तुम्ही बघताय किती मऊ झालंय, एकदम सॉफ्ट झालंय. हे बघा, एकदम सॉफ्ट झालंय केक आपला, एकदम सॉफ्ट झालाय. याचा रंगही एकदम छान आलाय. कुठेही आपली टुटी फ्रुटी ही काळी पडलेली नाहीये अजिबात. तर आपला इथे फ्रूट केक हा तयार झालाय. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा या क्रिसमसला. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तर आजची केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे क्रिसमससाठी केक बघायचे हेही मला सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.